Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक दहा मधील पिंपळगाव बहुला या गावात बच कंडक्टर केबल बसवण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन रविवारी सकाळी करण्यात आले होते. प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर यांच्यासह महिलांच्या हस्ते प्रथम पूजन करून तसेच सर्व मान्यवरांच्या तसेच ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढून व कुदळ मारून या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीनं भाजपाचे शहर उपाध्यक्ष महेश हिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. बच कंडक्टर ही अत्याधुनिक, मजबूत आणि सुरक्षित केबल असून यातून वीज पुरवठा अधिक स्थिर, कार्यक्षम आणि सुरक्षित होतो. या केबलमुळे वीज खंडित तसेच तांत्रिक बिघाड होण्याचे प्रमाण कमी होणार असल्याचं एम एस सी बीचे अधिकारी मंगेश साताळे यांनी सांगितलं.
वर्ग आणि आपले हिरे साहेब यांना आता जे आपल्या गावात जे काम होत आहे ते पूर्ण आपले जे पूर्ण गावातल्या जेवढ्या ओव्हरहेड लाईन आहे त्या सगळ्या आपण बंच कंडक्टरमध्ये कन्वर्ट करणार आहोत. म्हणजे ज्या घरापासून गेलेल्या आहे पूर्ण म्हणजे गावात जेवढे तुम्हाला वरच्या तारा दिसत आहेत त्या ठिकाणी सगळं आपला कव्हर कंडक्टर येणार आहे. आणि त्या जिथे काही पोल खराब आहे, अजून काही असे अडचणीचे पोल आहेत ते सुद्धा बदलले जाणार आहे. आणि तसेच जे काही अजून अडचणी असतील म्हणजे त्या कामात आपण सगळ्या करणार आहोत. ट्रान्सफॉर्मरचं तुमची जी मागणी आहे ती पण आता मी त्यांना सांगतोय, आपल्या गावात आता सध्या दोनशेचे दोन ट्रान्सफॉर्मर आहे, परंतु तुमची जी मागणी लक्षात घेता अजून मग आत्ताच मी सांगितलं की अजून दोन ट्रान्सफॉर्मर कसे बसवता येतील ते तुम्ही जागा उपलब्ध करून द्या, आपण त्या जागेत ट्रान्सफॉर्मरचे आपण हे करू. म्हणजे आपला जो रोज सकाळी हे जातो, आपला फ्यूज जाता हे जाता, त्या समस्या आपल्या कमी होतील.
याप्रसंगी हिरे यांनी बोलताना सांगितले की आज देशभर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा मन की बात हा कार्यक्रम सुरू आहे, तर या ठिकाणी आपण जन की बात करूया. आपल्या गावातील ज्या काही समस्या आहेत त्या सांगा, त्यावर आपण उपाययोजना करू असे आवाहन करताच ग्रामस्थांनी विविध समस्या मांडल्या असता महेश हिरे यांनी टप्प्याटप्प्याने या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले.
यांचा मन की बातचा कार्यक्रम असतो दर रविवारी. तर त्यांच्या आदेशानुसारच मी आज पिंपळगाव बहुल्याच्या सर्व नागरिकांच्या मन की बात ऐकायला मी इथं आलोय. त्या गुंबाडे ताईंनी खूप चांगल्या सूचना मांडल्या आणि कळकळीने मांडल्या. खरं आपण पुरुष मंडळी काय बाहेर भटकत असतो, जे काय त्रास, अडचणी, पाणी, लाईट ह्या गोष्टी ज्या आहेत त्या महिलांना सोसाव्या लागतात. त्यामुळे त्यांनी ही मनापासून सूचना मांडल्या, मी तिचं अभिनंदन करतो.
आज महाराष्ट्राचे मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन नाशिकला अचानक त्यांचा दौरा आला, त्यामुळे आमदार ताईंना तिकडे जावं लागलं. त्याबद्दल नंतर वारंवार ते येतच असतात इथे. आता जास्त मी काही बोल न बोलता कोळीवाड्यातले रस्ते कुठले बाकी आहे भगवान, कोळीवाड्यातले रस्ते आजच्या वर्षाला ते रस्ते झालेले असते. करायला लागेल आपण एक दोन चार दिवसात इथला ड्रेनेजचा जो अधिकारी त्याला बोलून घेऊ, आत्ता बोलू किंवा आठ एक दिवसांनी बोलू आणि बोलून सगळ्यात ड्रेनेजला काही अडचण नाही, ड्रेनेज ड्रेनेज झाल्यावर रस्ते करू आपण ते, म्हणजे मग परत रस्ते फोडायची भानगड येणार नाही. एम एस सी बीचं काम पण झालंय. आत्ताच बोलकर साहेबांनी सांगितलंय की वास्तुनगरला नवीन जी टाकी येते तिची आपण सेपरेट लाईट आयुक्तांकडनं भांडून पिंपळगाव बोवल्याकरता घेऊ आणि म्हणजे पाण्याचाही प्रश्न सुटेल. राहिला आता तो वारकऱ्यांसाठी डोमचा विषय, तो नवीन दिल्लीत पकडतो मी, म्हणजे वारकऱ्यांचा जो आपला जाताना जी दिंडी थांबते तिची सोय होईल. पण ते सगळे मंडपवाले आम्हाला म्हणतील आमचे धंदे बंद करायचं काम चालवलं, म्हणजे तुम्ही एवढे डोम सगळ्या मतदारसंघात बांधताय. खरंच जवळजवळ सत्तर ऐंशी डोम बांधून झाले, मंडपवाले नाराज आमच्यावर, माहिती त्यांचा धंदा उडून राहिला. गमतीचा भाग आहे असो, पण आज सर्व सकाळी आपण सर्व जमलात. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याच्या मी पवित्र महिन्यात हे चांगलं काम झालं आपल्या इथलं. तो यापुढेही आम्ही सतत इथं आमचा प्रवास असतो. आणि दुसरा विषय असा आहे की येत्या डिसेंबर महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहे. टाकायला जायचं आणि गाडगं लपवायची भानगड आपल्याकडे नाही. भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार असतील, त्या चारीच्या चारी उमेदवारांना आपण भरपूर मतांनी विजयी करावे हे आवाहन पण मी या निमित्ताने करतो. या मारुतीच्या समक्ष सांगतो ते चारही उमेदवार जे असतील ते भविष्यात चांगलं काम करतील, प्रत्यक्ष आपल्या संपर्कात राहतील. झालं गेलं विसरून जा. परत एकदा जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीला सहकार्य करा. देश का नेता कैसा हो, भारत माता की. पण कोणता सर आपला पपया नर्सरीच्या पुढून जो म्हणजे तिथपर्यंत डबल रोड आहे, तर आता इथून पुढे पण त्र्यंबक रोड तो येतो जकात नाक्यापर्यंत डबल रोड आपला होणार आहे. पण ब्रिज पण मी वाईड करायची सूचना सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलेली आहे. हा आपला जो पूल आहे आणि जो टर्न पण तिकडनं येताना जो असा धोकेदायक आहे तो पण हे करून अजून एक्सटेन्शन ब्रिजचं करायला आपण सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलं आहे. सिंहस्थाच्या पूर्वी ते काम होणार आहे.
याप्रसंगी पिंपळगाव बहुला ग्रामस्थांनी भाजप नेते महेश हिरे यांचे आभार व्यक्त केले.
ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो.
केबल याच्या भूमिपूजनाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांतर्फे तसेच भारतीय जनता पार्टीतर्फे आपलं आभार मानतो. धन्यवाद भाऊ. असंच गावाकडे लक्ष राहू द्या, येत राहा आणि आमच्या समस्या जाणून घेत राहा.
पिंपळगाव बहुला येथील महिलांच्या आग्रहास्तव विविध समस्यांची पाहणी करण्यात आली. यावेळी कोळीवाडा परिसरातील घरकुल योजना राबविण्यासाठी शासकीय अडचणींचा प्रश्न सोडवून आम्हाला घरे बांधून देण्याची महेश हिरे यांच्याकडे मागणी केली असता लवकरच अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावून हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं महेश हिरे यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी रामहरी संभेराव, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, नारायण जाधव, एम एस सी बीचे अधिकारी मंगेश साताळे, गणेश बोलकर, बाळासाहेब जाधव, इंद्रभान सांगळे, प्रवीण नांगरे, समाधान देवरे, शरद शिंदे, प्रकाश नांगरे, अरुण नांगरे, त्र्यंबक नांगरे, निवृत्ती काकड, खंडू घुगे, विष्णू घुगे, दामोदर भावले, अशोक भावले, शिवाजी बोराडे, हसन तिवडे, शिवाजी पवार, भाऊसाहेब भावले, भगवान काकड, निलेश जोशी, राजेश दराडे, हेमंत नांगरे, किरण पाटोळे, तुषार पगार सर, योगेश गांगुर्डे, वैभव बोडके, योगेश मालुंजकर, विनोद निकम, योगेश भावले, अशोक बोडके आदी मान्यवरांसह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पिंपळगाव बहुला गावातील असंख्य नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.